सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
शिक्षण, बेरोजगारी, शेतीमालाला हमी भाव याकडे पूर्णतः दुर्लक्ष - कॉम्रेड भालचंद्र कांगो. पलूस येथे क्रांतिसिंह नाना पाटील किसान सेवा केंद्राचे उदघाटन. मानवकेंद्रित विकासाची गरज ओळखून विकास न होता बहुराष्ट्रीय कंपन्यांचे हित जोपासले जात आहे. पर्यायाने सामान्य शेतकरी या धोरणाने कर्जबाजारी होत आहे. शिक्षण, बेरोजगारी, शेतीमालाला हमी भाव याकडे पूर्णतः दुर्लक्ष मोदी सरकार करीत आहे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा क्रांतीची गरज आहे. लोकचळवळ, शेतकरी आणि कामगार एकत्र येऊन निश्चित करतील यात शंका नाही. देशातील अडचणीच्या काळात लोकांचा आधार देण्याचं काम कम्युनिस्ट पक्ष करू शकतो, असं मत भाकप नेते कॉम्रेड भालचंद्र कांगो यांनी पलूस येथे केलं. पलूस येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष व महाराष्ट्र राज्य किसान सभा पलूस तालुका कार्यालय आणि कॉम्रेड क्रांतिसिंह नाना पाटील किसान सेवा केंद्राचे उद्घाटन प्रसंगी बोलताना मत व्यक्त केलं. देशातील राजकीय परिस्थिती आणि लोकशाहीचे भवितव्य या विषयाची मांडणी डॉक्टर भालचंद्र कांगो यांनी केली. अध्यक्षस्थानी वैभव पवार हे होते. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षानिमित्त विशेष लोगोचे अनावरण या निमित्ताने करण्यात आले. यावेळी राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे, भाई सुभाष पाटील, रमेश सहस्त्रबुद्धे यांची भाषणे झाली. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. शतक वर्ष निमित्ताने शतक लोगोचेही अनावरण डॉक्टर कांगो यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास माधवी शिंदे, श्रीकांत कांबळे, PD Kundale, Himmat Malme, Kailas Gotpagar, Aniket Gujare, Sunil Gurav, Rajaram Pawar, Ramchandra Lad उपस्थित होते. विशेष बाब, महिला शेतकरीही उपस्थित होत्या. सूत्रसंचालन सतीश लोखंडे, प्रास्ताविक जिल्हा सचिव कॉम्रेड नंदू हत्तीकर, तर आभार भाऊसाहेब यादव यांनी मानलं.
महाराष्ट्रामध्ये जी होईल याच्यासाठी आपण दबाव आणला पाहिजे, पण तो दबाव आपल्याकडनं आणता येऊ नये म्हणून त्यांनी हुशारीने खेळ केलेला आहे. मराठा विरुद्ध ओबीसी लढाई लावून ठेवली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी परभणी, बीड, जालन्यामध्ये जातो, तिथे एकच प्रश्न असतो तरुणांचा, आमच्या राखीव जागाचं काय?
मी त्यांना नेहमीच म्हणतो, अरे राखीव जागा नाहीशा झाल्या, सार्वजनिक उद्योग ज्याच्यामध्ये राखीव जागा असतात त्याचं खाजगीकरण झालंय, ते बंद होत आहेत. म्हणजे 10 लाख राखीव जागा नष्ट झालेल्या आहेत या 3 वर्षामध्ये, याचं तुम्हाला भान नाही. म्हणजे राखीव जागा नष्ट होऊ नये म्हणून आंदोलन आम्ही करतो, त्याला तुम्ही साथ देत नाही, पण नवीन राखीव जागा पाहिजे म्हणून तुम्ही लढाई करता. हा कुठला, हा कसला अभ्यास आणि कसली लढाई आहे? मंडल नंतर ओबीसीना राखीव जागा मिळाल्या, परंतु 1991 नंतर जे आर्थिक धोरण आलं त्याच्यामधनं सार्वजनिक उद्योग जे बंद झाले किंवा त्यांची पुनर्रचना झाली त्याच्यामुळे किती नोकऱ्या गेल्या याचा अभ्यास त्यांनी करून आंदोलन केलं पाहिजे. किती सरकारी जागा रिक्त आहे? माझ्या माहितीप्रमाणे केंद्र आणि राज्य सरकारच्या मिळून ह्या देशामध्ये 30 लाख सरकारी नोकऱ्या रिक्त आहेत. प्रामुख्याने शिक्षण क्षेत्रात त्या नोकऱ्या रिकाम्या आहेत. शिक्षकांची भरती नाही, प्राध्यापकांची भरती नाही, त्याच्यासाठी आंदोलन होतच नाही. विद्यार्थ्यांना विचारतो मी की विद्यार्थ्यांना शिक्षणाशिवाय तासिका 250 रुपये देऊन शिकवणारा शिक्षक हा काय शिकवणार आहे तुम्हाला?
उपोषण होतात, परंतु ही आंदोलनं आजच्या काळामध्ये हे सत्ताधारी मोडीत काढत आहेत. ही चळवळ पूर्ण संपुष्टात आणण्याचं काम या सत्ताधाऱ्यांच्याकडून होत चाललेलं आहे. मित्र हो, साम दंड भेद हा वापरला जातो. त्यामध्ये आमच्यावरती भरपूर प्रयत्न केले गेले, सत्ताधाऱ्यांच्याकडून आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. अशा प्रकारे फक्त आपल्या इथंच ही घटना घडत नाही, तर अखंड देशभर हे चाललेलं आहे. जे राजकीय मोठे भांडवलदार पक्ष आहेत त्यांचं कामच आहे की ही चळवळ चालू द्यायची नाही, लोकांच्यासाठी काम करणाऱ्या लोकांना काम करू द्यायचं नाही आणि लोकांच्यासाठी लढू द्यायचं नाही. मगाशी आमचे कॉम्रेड यांनी सांगितलं जे बीडचं झालेलं प्रकरण, त्यामध्ये सत्ताधारी कशा प्रकारे कुणाचा खून करतात आणि काय करतात हे आता मी सांगायची जास्त गरज नाही. मात्र ही सत्य परिस्थिती आहे की ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे काही करू शकतात ते. म्हणजे एक म्हण आहे, सत्य.